नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा रद्द झाल्यानं मंगळवारचा Kolhapur बंद स्थगित, मात्र रिक्षा व्यावसायिक बंदवर ठाम. सहा गावांचा समावेश करून महापालिकेची हद्दवाढ होण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्नशील, नामदार हसन मुश्रीफ यांची माहिती. बिद्री कारखान्यावर झालेल्या कारवाईबद्दल मुश्रीफ यांच्याकडून नापसंती. आजरा इथल्या प्रस्तावित टोल नाक्याच्या विरोधात टोल मुक्ती संघर्ष समितीचा टोल नाक्यावर धडक मोर्चा. आजरा बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. जमिनीचा चौपट मोबदला मिळाल्याशिवाय राष्ट्रीय महामार्गासाठी जमीन संपादित करू देणार नाही असा इशारा देत शेतकऱ्याचा आत्मदहनाचा प्रयत्न. शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथला प्रकार. आणि Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी जनसुराज्य शक्ती पक्षाचे ॲडव्होकेट प्रकाश देसाई यांची तर राष्ट्रवादीच्या सोनाली पाटील यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड.